मानवी उत्क्रांतीसोबत समाजव्यवस्था प्रगत झाली आणि प्रगत समाजामुळे व्यवस्थेमध्ये दोष निर्माण झाले. ही दोषी व्यवस्था सामान्य नागरिकांच्या प्रामाणिकपणाचा कसा बळी घेते हे उदाहरणासहित समजावून घेऊ. एका राष्ट्रीयकृत बँकेत एक ग्राहक खातं उघडण्यासाठी गेला. दारातच वॉचमन एका शेतकऱ्याबरोबर हुज्जत घालताना त्याला दिसला. पुढे काउंटरवर क्लार्क मोठ्या आवाजामध्ये मॅनेजरबरोबर हुज्जत घालत असताना दिसला. वातावरण शांत झाल्यानंतर मॅनेजरने ग्राहकाला केबिनमध्ये बोलावून स्वतः खातं उघडण्यासाठी मदत केली. घडलेला प्रकार पाहून व्यथित ग्राहकाने त्या बँकेच्या जिल्हा मुख्याधिकाऱ्याला पत्र लिहिलं. मॅनेजरचा नम्रपणा सांगितला, क्लार्क आणि वॉचमनचा उद्धटपणा सांगितला. मुख्याधिकाऱ्यानं सुद्धा कारवाईचं आश्वासन दिलं. काही दिवसांनी तो ग्राहक पुन्हा बँकेत गेला. हुज्जत घालणारे वॉचमन आणि क्लार्क त्याला दिसले. तो पुन्हा व्यथित होऊन मॅनेजरच्या केबिनमध्ये गेला. मात्र त्या मॅनेजरची बदली झालेली होती. ग्राहकाने विचार केला, त्या दिवशी मी तो प्रकार सहन केला असता तर आज किमान मॅनेजर माझ्या मदतीला आला असता. मी तक्रार केली आणि मॅनेजरचीच बदली झाली. यालाच म्हणतात व्यवस्था. असाच प्रकार एका शिक्षकासोबत घडला. वाहतूक शाखेकडून त्याच्यावर खोटा दंड लावण्यात आला. दुचाकी चालवताना मोबाईलचा वापर व इतर कारणाने त्याला 400 रुपयाचा दंड लावला गेला. वास्तविक पाहता ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तो शिक्षक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवत होता. त्याची दुचाकी शाळेतच होती. त्याने वाहतूक शाखेला संपर्क करून हकीकत सांगितली, तरी त्याचा दंड माफ झाला नाही. शेवटी त्याला एका अदालतीची नोटीस आली. एक दिवसाचा पगार बुडवून तो तिथं हजर झाला. पण त्याने विचार केला, 1000 रुपयाचा पगार बुडवून स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यापेक्षा 400 रुपयाचा दंड भरून दोषी झालो असतो तर काय वाईट झालं असतं. अशीच बिकट अवस्था देशातल्या मतदारांची झालेली आहे. प्रामाणिकपणे विचारपूर्वक हा मतदार लोकशाही मार्गाने एका उमेदवाराला मतदान करतो, तो निवडूनही येतो. त्यानंतर मात्र त्याच्या अमूल्य मताची किंमत शून्य होते. राजकीय पक्ष निवडून आलेल्या उमेदवाराला साम दाम दंड भेद वापरून आपल्या पक्षात सामील करून घेतात, आपलं सरकार मजबूत करून घेतात आणि जनतेनं दिलेल्या मताला कचरापेटी दाखवतात. अशा गलिच्छ राजकारणामुळे मग प्रामाणिक मतदाराला प्रश्न पडतो की या मतदानाचा अधिकार वापरून मी काय मिळवलं? परंतु ही निराशा झटकली पाहिजे. मतदारांनी संघटितपणा दाखवले पाहिजे. महात्मा गांधी एके ठिकाणी म्हणतात, सज्जनांचीच निष्क्रियता दुर्जनांची ताकद ठरू शकते. म्हणून सज्जनांनी संघटितरित्या अशा गद्दारांना धडा शिकवला पाहिजे. असा धडा शिकवला पाहिजे की त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे.
पक्ष बदलणं, विचार बदलणं हा मूलभूत स्वातंत्र्याचा एक भाग आहे, मी मान्य करतो. परंतु ज्या मतदारांनी मत दिलं त्या मतदारांना विश्वासात घेतल्याशिवाय अशा प्रकारचे पक्ष बदलणं, पक्ष सोडणं चा नैतिक अधिकार कोणत्याही निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला नाही, याची जाणीव मतपेटीतून मतदारांनी दिली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं निर्भेळ लोकशाही आपल्याला अनुभवता येईल.